दिल्ली स्फोटाला आता आठवड्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलाय, तरीसुद्धा या स्फोटाच्या चौकशीमध्ये गौप्यस्फोटाचे हादरे बसतातच आहेत. त्याचा तपास यंत्रणांच्या हाती आता अशी काही माहिती लागली आहे की ज्यावरून या हल्ल्याची भीषणता किती मोठी असू शकली असती याची कल्पना येते. पाहूया या संदर्भातला हा रिपोर्ट.
दिल्ली स्फोटाच्या तपासात धक्कादायक माहिती हाती. भारतात हमास स्टाईल हल्ले करण्याची तयारी, सूत्रांची माहिती. ड्रोन बॉम्ब्स आणि छोट्या रॉकेट्सच्या सहाय्यानं हल्ल्याची तयारी. दिल्लीतल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या संपूर्ण कटाची पाळंमुळं तपास यंत्रणा खणून काढतायत. तपास यंत्रणांच्या हाती लागलेली माहिती धक्कादायक आहे. डॉक्टर उमरचा साथीदार जासिर बिलालनं अखेर तोंड उघडल्याची माहिती आहे. जासिर बिलालनं संपूर्ण कट यंत्रणांना सांगितल्याची माहिती मिळते. भारतात मोठे हमास स्टाईल हल्ले करण्याचा जैशचा कट होता. ड्रोन, छोटे रॉकेट्स वापरून वेगवेगळ्या भागात हल्ले करण्यात येणार होते. ड्रोन्सना मॉडिफाय करून त्यांचं रूपांतर बॉम्बमध्ये करण्याचा प्रयत्न होता. ड्रोनमध्ये कॅमेरा आणि बॅटरीसह छोटे बॉम्ब पेरण्यासाठी जुगाड करण्यात आला होता. बॉम्ब असलेल्या ड्रोन्सद्वारे गर्दीच्या ठिकाणी हल्ल्यांचा कट आखण्यात येणार होता. सीरिया, गाझा आणि अफगाणिस्तानमध्ये अशा प्रकारे ड्रोननं हल्ले करण्यात आले आहेत. या संपूर्ण मॉड्यूलची मोडस ऑपरेंडी फार खतरनाक आहे. या दहशतवादी डॉक्टरांनी एकमेकांशी संपर्कासाठी सिग्नल ॲपचा वापर केला होता. त्यासाठी सिग्नल ॲपचा ग्रुप तयार करण्यात आला. त्याचा ॲडमिन हा फरार दहशतवादी डॉक्टर मुझफ्फर हा होता. तर doctor Umar, doctor Muzammil, doctor Adil आणि डॉक्टर शाहीन या ग्रुपचे मेंबर्स होते. डॉक्टर उमर हा अमोनियम नायट्रेट, ट्रायएसिटोन, ट्रायपॅरॉक्साईड आणि इतर केमिकल्सची खरेदी करायचा. खरेदीनंतर त्याची माहिती ग्रुपवर टाकली जायची. खरेदी केलेल्या स्फोटकांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी डॉक्टर मुजम्मिलवर होती. स्टॉक मुजम्मिलच्या भाड्याच्या घरात साठवला जायचा. मुजम्मिल त्याचे फोटो काढून ग्रुपवर टाकायचा. i20 गाडीच्या खरेदीची माहितीही डॉक्टर उमरनं ग्रुपवर दिली होती.
चौकशीत इशाक भट या व्यक्तीचंही नाव समोर आलंय. इशाक भट हा जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा हँडलर आहे. स्फोटकं जमा करणं, त्यांची तयारी, टेस्टिंग यांची संपूर्ण माहिती हँडलरला देण्याचं काम डॉक्टर उमर करत होता. मात्र अजून पकडलेल्या आरोपींकडून या हँडलरची खरी ओळख पटलेली नाही. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार फरार झालेला मुझफ्फर हा अफगाणिस्तानातून संपूर्ण मॉड्यूलचं संचालन करायचा. तसंच +966 या सौदी अरेबियाच्या कोडचा वापर करून इथल्या आरोपींशी संपर्कात राहायचा. या प्रकरणात आतापर्यंत इशाक भट, अबू उकाशा, हंजुल्लाह आणि निसार या 4 पाकिस्तानी हँडलर्सची नावं समोर आली आहेत. मात्र ही नावं खोटी असल्याचं समजतंय. जाणीवपूर्वक काश्मीरी नावं घेऊन हे पाकिस्तानी हँडलर्स सूत्र हलवत होते, जेणेकरून स्थानिकांचा आणि काश्मीरींचाच हा उठाव असल्याचं भासवण्याचा प्रयत्न आहे. आता या संपूर्ण मॉड्यूलची पाळंमुळं देशात अन्य कोणत्या कोणत्या शहरात पसरली आहेत याचा शोध सुरू आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.